लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र अद्वैतला आपल्या चुकीचं खूप गिल्ट वाटणार आहे. आपण कलाला त्यावेळेला सपोर्ट करायला हवा होता, या सगळ्याचा अद्वैतला खूप पश्चाताप होणार आहे. इकडे कला घरी येते आणि अद्वैतसोबत एक अवाक्षर सुद्धा बोलत नाही. ती अद्वैतसोबत काहीच बोलत नाही आणि जेणेकरून अद्वैतला पण गिल्ट वाटायला लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी कला उठते आणि विचार करते, जिथून ही सुरुवात झालेली आहे तिथेच या गोष्टीचा शेवट झाला पाहिजे आणि त्यासाठी मला ऑफिसला गेलंच पाहिजे. काहीही करून मला ऑफिसला गेलं पाहिजे, जेणेकरून या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावता येईल आणि या सगळ्यामध्ये जे काही घडलंय ते सगळं सत्य समोर येईल, असा विचार करत मात्र आता कला ताबडतोब अद्वैतसोबत ऑफिसला निघते. कारमध्ये बसताना अद्वैत चिडतो आणि तुला माझ्यासोबत कशाला यायचंय, माझ्यासोबत अजिबात येऊ नको. कला एकही शब्द बोलत नाही. अद्वैत एकटाच बडबडत असतो, एकटाच बडबडत असतो. कारण हू की चू करत नाही. काय ग, काय झालंय काय तुला, तू का अजिबात काही माझ्याशी बोलत नाहीस, असं म्हणत अद्वैत कलाला विचारतो. त्यावरती मग मात्र कला अजिबात उत्तर देत नाही. अद्वैत म्हणतो माझी गाडी आहे, उतर याच्यातून. कला उतरत पण नाही आणि उत्तर पण देत नाही. फायनली अद्वैतचा नाईलाज होतो, कलाला घेऊन त्याला ऑफिसला जावं लागतं. ऑफिसला आल्यावरती कला सगळ्या एक एक करत स्टाफ मेंबरची आता छानपैकी चौकशी करते. आता कला ज्या वेळेला रिसेप्शनिस्टवरती भेटायला येते त्यावेळेला ती म्हणते, मला खरं तर तुम्हा सगळ्यांची मदत हवी आहे. म्हणजे खरं सांगायचं तर घडलेला प्रकार तुमच्या कुणाहीपासून लपलेला नाहीये. माझ्या बहिणीवरती उगाचच खोटा आरोप करण्यात आलेला आहे आणि या सगळ्यामुळे मला माझ्या बहिणीला निर्दोष सिद्ध करायचं आहे. तर यामध्ये मला तुमची सगळ्यांची मदत हवी आहे. मला कुणावरतीही आरोप करायचा नाहीये, पण हे काय घडलं, कसं घडलं या सगळ्याचा शहानिशा हवी आहे. म्हणजे मी एक गरीब कुटुंबातली मुलगी आहे. आज तुम्ही नोकरी करून तुमच्या जसं कुटुंबाचं पोट भरण्याचा विचार करता तसंच मी सुद्धा एकेकाळी माझं छोटंसं दुकान चालवत माझ्या घराचा उदरनिर्वाह करत होते. आम्ही सगळे खूप समाधानात होतो. खरं सांगायचं तर आम्ही ना सगळे स्वाभिमानी आहोत. असलेल्या मीठ भाकर खाऊन आम्ही कुणाही पुढे हात पसरत नाही. माझी बहीण अशी चोरी करणं शक्यच नाही आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र ती रिसेप्शनिस्ट खूप इम्प्रेस होते आणि ती म्हणते, मॅडम माझ्याही घरी असंच आहे. मी मोठी आहे, माझी अजून एक धाकटी बहीण आणि छोटा भाऊ आहे. त्यांच्या शिक्षणाचा खर्च मला करावा लागतो म्हणून मी इथे नोकरी करते. यावरती कला म्हणते, तू माझं दुःख चांगलंच समजू शकतेस. जर आपल्या गरीब कुटुंबातील बहीण भावावरती, आई वडिलांवरती कुणी आरोप केला तर आपल्याला कसं वाटतं? यावरती ती म्हणते, मी तुमची जी मदत होईल ना ते करेन. आमच्या स्टाफ मेंबरचा एक ग्रुप आहे. स्टाफ मेंबरच्या ग्रुपमध्ये त्या दिवशी पूजेमध्ये जे व्हिडिओ काढले गेले ना, सगळ्यांचे फोटो काढले गेले, आम्ही व्हिडिओ काढले, आम्ही पण त्या दिवशी खूप एन्जॉय केलं. तर ते सगळ्यांनी त्या ग्रुपवरती फोटो व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर कदाचित तुम्हाला या फोटो किंवा व्हिडिओमधून काहीतरी माहिती कळू शकते, जेणेकरून तुम्हाला या सगळ्यामध्ये आता माझी नक्की मदत होईल. कला म्हणते, तू जर मला ते व्हिडिओ the less ना तर तुझे इतके आभार मानेन ना मी, कारण एकाच वेळेला मला सगळ्यांच्या मोबाईलमधले व्हिडिओ भेटतील. कारण असं म्हटल्यावरती मग मात्र ती म्हणते हो नक्कीच मॅडम. आणि ती आपल्या मोबाईलमध्ये त्या ग्रुपमध्ये व्हॉट्सअपला आलेल्या ग्रुपमध्ये जे सगळे व्हिडिओ असतात, स्टाफ मेंबरचा ग्रुप असतो, त्यातले सगळे फोटो कलाला ट्रान्सफर करते. कला एक एक करत ते फोटो पाहते, काही व्हिडिओ सुद्धा पाहते. तसं त्यात फारसं काही भेटत नाहीये, पण कला विचार करते घाईघाईत पाहून मला चालणार नाहीये, मला सगळे व्हिडिओ निवांत बघायला पाहिजेत आणि निवांतपणे मी हे सगळे व्हिडिओ पाहीन. नंतर कला सांगते की हे बघ, जोपर्यंत मी तुला सांगत नाही तोपर्यंत हे व्हिडिओ तू मला the less हे कुणाकुणाला सांगू नकोस आणि माझ्यापेक्षा वेगळं कुणा आलं तरी हे व्हिडिओ तू सध्या तरी देऊ नको मी सांगेपर्यंत. असं म्हटल्यावर ती मग मात्र ती मुलगी सांगते हो आणि कला सांगते हो, म्हणजे हे व्हिडिओ तू डिलीट पण करू नकोस, मला जर महत्त्वाचा व्हिडिओ वाटला तर तो कुणाच्या मोबाईलमधून ओरिजिनली आलाय तो सुद्धा मला पाहायला लागेल. यावर ती मुलगी म्हणते मॅडम तुम्हाला जी मदत हवी आहे ना ती मदत करायला मी तयार आहे. फायनली कला तिच्याकडून सगळं मटेरियल घेते आणि सगळे व्हिडिओ व्यवस्थित चाळते. सगळे व्हिडिओ चाळत असताना एका व्हिडिओमध्ये कलाच्या महत्त्वाची माहिती कलाला भेटते, ज्या गोष्टीची आत्तापर्यंत कला वाट पाहत असते आपल्या बहिणीला न्याय मिळवून देण्याची, त्याच्यासाठीचा एक व्हिडिओ सापडतो आणि तो व्हिडिओ असा असतो की काजू पाठमोरी असते, पाठमोऱ्या काजूच्या बॅगमध्ये प्यून आपल्या हाताने काहीतरी टाकतोय. ही मात्र झूम करून पाहिल्यावरती त्या अंगठी आहे हातामध्ये पिऊनच्या आणि तो ती काजूच्या बॅगमध्ये इकडे तिकडे बघत टाकतोय. हा व्हिडिओ समोर येतो. कला सगळं सगळं जाणते. मग कला पुन्हा रिसेप्शनिस्टकडे येत आणि तो व्हिडिओ रिसेप्शनिस्टला दाखवते. तो कुणाच्या मोबाईलमधून आलाय ते सुद्धा विचारते. मग रिसेप्शनिस्ट सगळी माहिती डिटेलमध्ये देते आणि त्यावेळेला कला सांगते की या पिऊनवाला ना, या पिऊनला कोणत्याही प्रकारे तू अजिबात संशय येणार नाही की माझ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाय. मी ताबडतोब अद्वैत सरांना हे व्हिडिओ दाखवते आणि इकडे घेऊन येते, तोपर्यंत तू कुणा कुणाला हा व्हिडिओ देऊ नकोस. यावरती ती सांगते खरं तर या ग्रुपमध्ये तो पिऊन सुद्धा आहे. कला सांगते असू दे, पण अजूनही कुणाला कळायला नाहीये ना, त्यामुळे प्लीज मला एवढा फेवर कर आणि खरंच तुझे खूप आभार, म्हणजे या सगळ्यामध्ये तुझ्यामुळे माझ्या बहिणीला मला निर्दोष सिद्ध करता येईल. यावरती म्हणते नाही मॅडम तुम्ही आभार नका मानू, तुम्ही आमच्या स्टाफसोबत इतक्या समंजसाने वागताना मला खरंच तुमचं खूप कौतुक वाटतं. नेहमी मी विचार करते इतक्या मोठ्या घरची सून इतकी साधी राहते, पण आज मला कळलं की तुमची एका छोट्याशा कुटुंबातून आलेला आहात आणि ते संस्कार तुम्ही विसरले नाहीत. अजूनही माझी काही मदत लागली तर मी मदत करेन, मला नक्की सांग. आता कला ताबडतोब अद्वैतला भेटायला घरी येते. अद्वैतला भेटायला आल्यावरती कला अद्वैतला म्हणते, हे बघ, म्हणजे आत्तापर्यंत तू जे वागलास ना ते सगळं मी तुझा एक ॲरोगन्स समजून सोडलं, पण तू माणूस म्हणून खूप चांगला आहेस या गोष्टीवरती माझा ठाम विश्वास होता, पण आज तो विश्वास पूर्णपणे फोल ठरलाय. अद्वैत म्हणतो, तुला लेक्चरच झाडायचं आहे का? जे पुरावे दिसले त्यावरती जे दिसलं ते मी बोललो, या उपर मला काही ऐकायचं नाही. कला म्हणते, ठीक आहे, मग आता हा व्हिडिओ बघ. असं म्हणत कला अद्वैतला तो व्हिडिओ दाखवते. अद्वैत म्हणतो, कसला व्हिडिओ आहे? यावरती कला सांगते, मी आज ऑफिसला आले होते, स्टाफमधल्या स्टाफ मेंबरचा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती हे व्हिडिओ त्यांनी पूजेच्या वेळेला काढलेले, फोटो काढलेले, ते सगळे व्हिडिओ आणि फोटो मी पाहिले, हा व्हिडिओ त्यातला बघ. यावरती अद्वैत म्हणतो, तुला कोणी शहाणपणा करायला सांगितलं सगळे व्हिडिओ घ्यायला? कला म्हणते, उगाचच फुकटचं बडबड करण्यापेक्षा जर हा व्हिडिओ नीट पाहिलास ना तर आणि तरच तुला समजेल की मी जे बोलते त्यात किती तथ्य आहे. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मग हा माझ्या व्हॉट्सॲपला ट्रान्सफर कर, मी व्हॉट्सअप लॅपटॉपला कनेक्ट करतो आणि तिथे तो व्हिडिओ पाहतो, यामध्ये नीट साई दिसत नाहीये. असं म्हटल्यावरती कला आता तो व्हिडिओ त्याच्या सेंड करते. मग ती लिंक ओपन करून अद्वैत आणि कला तो व्हिडिओ लॅपटॉपवरती प्ले करतात. लॅपटॉपवरती तो व्हिडिओ प्ले केल्यावरती अद्वैतच्या समोर चटकन सगळं सत्य येतं. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये झूम करून पाहिलं असता काजू ज्या वेळेला मागच्या साईडने पूजा करत असते त्याच वेळेला एक पिऊन येऊन तिच्या तिच्या बॅगमध्ये काहीतरी टाकत असतो. मग व्यवस्थित झूम करून मिळाल्यावरती त्या दोन अंगठ्याच होत्या हे सुद्धा समोर येतं. आता मात्र अद्वैतला धक्का बसतो. इतकंच करून अद्वैत थांबत नाही तर अद्वैत ताबडतोब कॉल करतो रिसेप्शनिस्टला आणि तो रिसेप्शनिस्टला सांगतो की तू कला मॅडमना जो व्हिडिओ दिला होतास ना तो व्हिडिओ कुणाच्या मोबाईलमधून आलाय ते मला सांग. मग ते कळाल्यावरती अद्वैत त्याला सुद्धा फोन करून आता मात्र तिकडे थांबायला सांगतो आणि त्या पिऊनला सुद्धा उद्याच्या उद्या ताबडतोब तिकडेच्या तिकडे ठेव, मी येतोय ऑफिसला असं म्हणतो. अद्वैतच्या समोर सगळं सत्य आलेलं असतं. आता अद्वैतच्या मनात एक गिल्ट आलेली असते. कला अद्वैतकडे पाहते आणि आज जे तू केलंस ना ते बरोबर केलंस का? मला तुझं वागणं आज पटलं नाहीये. म्हणजे आज सगळ्यांच्या समोर माझ्या बहिणीला निर्दोष मी सांगत आहे, पण तू माझी एकदाही बाजू घेतली नाहीस. ज्या वेळेला प्रत्येक वेळेला तू ज्या वेळेला बरोबर होतास तेव्हा मी तुझी साथ दिली, पण आज तू माझ्या नजरेतनं उतरलास. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, मला त्यावेळेला जे दिसलं ते मी बोललो. आता मात्र अद्वैत सगळ्यांना खाली बोलवतो आणि सगळ्यांसमोर आता मात्र सत्य सांगायला येतो तेव्हा कला त्याला अडवते, थांबा, आधी त्या पिऊनला पकडूया आणि त्या पिऊनला पकडून मगच आपण बाकी सगळं सत्य सांगूया. इकडे रोहिणी विचार करते, या दोघांचं खुसूरपुसूर काय चाललंय? यांना माझ्यावरती संशय आला का? नक्की काय घडलंय? रोहिणीला डाऊट यायला लागतो. अद्वैत कलाजवळ तो व्हिडिओ असतो. अद्वैतला सत्य समजलेलं असतं. दुसऱ्या दिवशी जाऊन पिऊनला आता अद्वैत जाब विचारणार असतो. तोपर्यंत रोहिणीला इकडे कुणकुण लागते. दोघांवरती नजर ठेवून असलेली रोहिणी काय चाललंय दोघांचं असं म्हणायला आल्यावरती अद्वैत ताडकन सत्य सांगून मोकळा होणार असतो, पण कला येऊन डोळे वटारून त्याला आता गप्प बसवते. हे सुद्धा रोहिणी बघते. म्हणजे काहीतरी कळालंय हे, पण काय कळालंय हे रोहिणीला माहिती नसतं. आता दुसऱ्या दिवशी तो पिऊन अद्वैतच्या तावडीत कसा सापडणार की रोहिणी याच्यामध्ये काहीतरी कारस्थान करणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.